चल मग आता TV पाहतो, एखादा पिक्चर मिक्चर पाहतो मस्त चांगलावाला. आई, मी काय म्हणून राहिली होती की मग आईचा फोन आला होता मला. मग ये म्हणे की येणार आहे म्हणे पाहुणे 2 एक घंट्यामध्ये आपल्या घरी. हो का हो माय, 2 एक घंट्यात येणार का? आणि किशोर कुठे गेला तर मग? पाहुणे येणार आहे म्हणतं आणि किशोर घरी नाही आहे. आणि कविता झाली का तयार? हां, कविताला बी तयार करणं लवकर मग. आई, किशोर जे आहे ना वावरामध्ये गेलेले आहे पाणी टाकायला नाही का, गव्हाले आणि हरभऱ्याले सकाळपासून गेलेले आहे. ते म्हणे लवकर जातो म्हणे आणि लवकर येतो म्हणे वावरातून मग. हो का हो? गेला का तो लगे? बरं बरं बरं. त्याला फोन लावून लवकर सकाळी काय बोलावून घे मग. हो, मी फोन लावला होता त्याले, येतोच म्हणे, बस रस्त्यात नाही जाऊ म्हणे, पोचतोच म्हणे आता घरी. कविताला सांग थोडं ब्युटी पार्लरमध्ये चांगल्यानं तयार गियार हो म्हणा आणि तिले साडी गिडी घालून द्यायला थोडी मदत करजो. हां, तिला मस्त चांगल्या रंगाची साडी घालायला लावजो बरं. त्यांना काय सांगा लागते, त्यांना असं मस्त मस्त साड्या घालता येतात. हां, ब्युटी पार्लर शिकायला आहेत ना, हां त्याच तर घालून देतात एकदम कोणाला बी साडी फॅशनेबल फॅशनेबल साडी घालतात त्या. हां, त्याला काय मदत करायला लागते, मस्त साड्या घालता येते त्याला. हो, ते तर मला माहीत आहे, पण तिला म्हणा जास्त फॅशनेबल नको घालशील म्हणा, साधी सिंपल साडी घालशील. हां, पाहुणे येणार आहे पाहिले तर थोडी साधी सुधी दिसली पाहिजे पोरगी, नाही तर म्हणतील बाप्पा हे तर लयच फॅशनेबल आहे. हां, तिला म्हणा चांगली साधी सुधी मस्त माणुसकीची साडी घालशील म्हणा. हो हो, सांगतो मी त्याले. पोहे गिहे आहेत का मग घरी? हां, पोहे गिहे शेंगदाणे हां सर्व आहे ना घरी? हो, मी ना काल रात्रीच बोलवलं होतं किशोरजीच्या हातानं, काल रात्रीच बोलवलं होतं मी ना. हो का? आणि कप बाई ते नवीनवाले जे आणले होते ना आपण ना, हां ते कप काढशील चहासाठी? हो आई, नवीनवाले कप काढेन मी. रेखा, आली का तू बेना? बरं झालं आली. आणि दीपक कुठे आहे? दीपक दीपक तयारच नाही झाला का अजून? दीपक भाऊजी आहे ना तयार होत आहे. मी गेली होती त्याला आवाज द्यायला, मी ना म्हटलं चला ना लवकर, उशीर झाला ना, तर ते म्हणत होते वहिनी वहिनी आलो फक्त 5 मिनिट 5 मिनिट असे म्हणत होते बा. हां, ते दीपक तयार राहिला ना, हा काय करू राहिला संदीप?
ते का ते गेलेले आहे दाढी कटिंग करायला गेलेले आहे ते येतोच म्हणे.
आणि संदीप काम नाही आला तर अजून?
म्हणत होते कटिंग लय वाढली, करून येतो, तर ते दाढी कटिंग करायला गेलेले आहे, येतच असतील.
हो का? त्याला फोन लाव ना लवकर, ये ना म्हणा. हां, काय करू राहिला तर लवकर येऊन जाय म्हणा.
हो आई, मी त्याला सध्याच फोन लावला होता, ते म्हणे बस रस्त्यामध्ये याव, 5 मिनिटातच येतो, 5च मिनिटात येतो म्हणे.
काय माय 5 मिनिट 5 मिनिट करून किती वेळचे उशीर करू राहिले. हां, तो दीपक तर अजून तयार नाही झाला, त्याला पोरगी पाहायला चाललो आणि तोही तयार नाही झाला अजून. येणार रे बापा दीपक लवकर ये ना, का चाललं जाऊ आम्ही तसंच तुला बिना घ्यायचं.
हो आई, आलो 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 ना, फक्त 5 मिनिट, 5 मिनिटात आलो.
पाय माय बाई, डबल 5 मिनिट 5 मिनिटात आलो म्हणतो. येणार रे बाप्पा लवकर, लय उशीर राहिला ना.
हा आलो आई, चल आता चल.
थांब ना, संदीप लिहू दे ना. संदीप दाढी कटिंग करायला गेला म्हणते, बस येऊस राहिला म्हणते.
पाय बरं, दादा तर नाही आला अजून आणि मला फालतूच्या फालतू उशीर झाला उशीर झाला करत होती. हा, मला तयारी नाही करू दिली बरोबर.
तयारच तयार आहे बाप्पा तू. हां, तयारच आहे, काय तयारी लागते, मस्त दिसू राहिला लगे. आलो ना बाई, मी बी आलो ना, चाल ना लवकर. घे बाप्पा, आला बाप्पा हा बी आता. चला बरं लवकर चला, लय उशीर राहिला.
चला बरं लवकर. हा बिचारे ते लोक आपली वाट पाहत असतील. चला, लय उशीर झाला आपल्याला घरीच.
ऐ माय बाई, बाबाला ते घ्यायचं बोललीस मी सोबत. सुनबाई, बाबा कुठे आहे?
आबा का? आबा गावात भेटायला गेलेले आहे त्याच्या मित्राईले.
ऐ माय बाई, सकाळपासून गेले तर आलेच नाही का बाबा अजून? हां, चाय घेत दिला होता त्याले?
हो आई, चहा गी दिला होता मी ना. चहा पिऊन गेले, नाश्ता करून गेले. बस आता येतच असतील, लय वेळचे गेलेले आहे, सकाळपासूनच गेलेले आहे.
हा, महाभारत बोलू राहिले का बाप्पा? आलो ना, चला लवकर चला. झाली का तुमची तयारी? चला निघू.
देत मला. मी काय म्हणली, बकेट गिकेट ठेवली का? पाहुणे येतील तर पायावर पाणी गिनी घेतील ना माय. हां, पाय गी धुवायला द्यायचे. हो ना आई, ठेवली ना. ते काय ते समोर दिसून नाही राहिली का तुम्हाला? सर ठेवलं मी ना, पाण्याची can be आणून ठेवली आरोची. हां, त्याले फिल्टरचं पाणी प्यायले मस्त पाहुणे इले. हो ना आई, येतात ना. हां, येण्यातच असतील आता, पोचतच असतील. हां, आला का रे किशोर तू? जाय ना पाय ना फाट्यावर जाऊन. हां, पाहुणे दिसतात का तर त्याले रस्ता माहीत आहे का नाही, आपलं घर माहीत आहे का नाही आहे? हां, नाही तर हरपून जातील, भटकतील इकडे तिकडे. बरोबर घरी घेऊन ये त्याले.
हो आई, जातो ना मी. हा, जातो, पाहतो पाहुणे आले का नाही आले तर फाट्यापर्यंत, आणि बरोबर त्याला घरी घेऊन येतो.
बाय बाय ना, आले पाहुणे. या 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 ताई, या या काकू या. काही परेशानी तर नाही झाली ना रस्त्याने आले? नाही हो दीप, मला काही परेशानी नाही झाली, काही नाही झालं, बरोबर आलो. तुझ्या घरचे नाही का? तुझ्या घरचे आले होते ना फाट्यावर घ्यायला आम्हाला. हां, बरोबर आलो आम्ही. हां, बसा ना ताई, बसा, या या बसा. हो ना ताई, बसतो आम्ही. बसा तुम्ही, मी कविताला घेऊन येतो आणि चाय पाणी घेऊन येतो.
आबाजी बसा ना तुम्ही तिथं, या या बसा. पोरील बोलवा ना भाऊ आता. हा, पोरील बोलवा ना भाऊ. हो हो, येते ना, येते ना, पोरगी येते, आताच येते. हे आहे माझी बहीण कविता. कविता, सरेल चाय दे बरं बाई, दे सरेल चाय.
हो दादा, देतो ना, सराईल चाय देतो. बाई कविता, दिला ना सराईल चाय?
बाई, नाव काय बाई तुझं? हा, नाव काय?
हां, आता पाटावर बस बाई, बस पाटावर. माझं नाव कविता पुरुषोत्तम घरजोडे.
शिक्षण किती झालं बाई, शिक्षण?
माझं का? माझं 12वी झालेलं आहे आणि ब्युटी पार्लरचा कोर्स झालेला आहे. शिवणकाम पण येते आणि पेंटिंग वगैरे पण येते मला करता. मा पोरीला सर्व येते करता, पेंटिंग, ब्युटी पार्लर, शिवणकाम. हां, सर्व कामात हुशार आहे मी पोरगी. हे जे आमच्या घरावर पेंटिंग केलेली दिसते का नाही, हेही पेंटिंग मा पोरीनंच केलेली आहे. हो का बाई, हे घरावरली पेंटिंग तुमच्या पोरीनं केली का? माय किती सुंदर पेंटिंग केली हो, मस्त केलेली आहे. हां, माई पोरगी सरस कामात हुशार आहे, सरस काम येतात मग पोरीले.
बाई तू मामकूळ कुठलं म्हटलं? हा, कुठचं आहे मामकूळ?
माय मामकूड नागपूरचं आहे, नागपूरचं. विनोद घरसोडे.
हो का, नागपूरचा आहे का मामकूळ? नागपूरचे विनोद घरसोळे तेच ना, ज्याचं ते बिछायत केंद्र आहे ते? नाही हो बाबा, ते दुसरे आहेत ना, ते दुसरे आहे, हे दुसरे आहे. ते विनोद घरसोडे नाही आहे, ते घरतोडे आहे, घरतोडे. असं असं, घर सोडे आणि घर तोडे एकच वाटलं मले. हो हो हो, ते दुसरे आहे, दुसरे आहे, आता लक्षात आलं माया. पोरगा काय करते तर मग, काय काम धंदा करते? पोरगा काय करते? पोरगा काही नाही बुवा, पोरगा इंजिनियर आहे आणि आपल्या इथं 20 एकर शेती आहे इरिगेशनची.
आणि दोघं भाऊ आहे बस. असं असं. विचारून घ्या अजून काही विचारायचं असेल पोरीला तर विचारून घ्या.
बाई, तुले स्वयंपाक गिंपाक करता येते मग? ताई, मग पोरीला आहे ना स्वयंपाकाच्या वरात काही विचारच नाही लागत, सरा स्वयंपाक करता येते मग पोरीले. स्वयंपाकात एकदम हुशार आहे माई पोरगी.
दीपकराव, तुम्हाला काही विचारायचं असेल पोरीला तर विचारून घ्या. हा, आता तुमच्या समोर आहे, विचारून घ्या काय विचारायचं आहे तर. नाही नाही, काय विचारायला लागते, जे आई बाबाची पसंत तेच माई पसंत. नाही, कसं एक बार विचारून घेतलं तर बरं राहते नाही? हो हो, हे बरोबर बोलला बा तू, हे बरोबर बोलला. आमच्या जमान्यात नव्हतं बा असं. हा, पोरीले पोराले पाहाले बी नाही भेटे आणि पोरगाही काही पोरीला पाय नाही, माय बापच सरत तय करत होते. आता जमाना बदलत आहे तर जमान्याच्या हिशोबानं बदला लागते आपल्याला बी, आहे ना? विचारून घे रे बा, तुला काय विचारायचं असेल तर विचारून घे, बोलून घे. नाही नाही आबा, तुम्ही ना विचारलं ना, बस झालं.